हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या नवीन व्लॉगमध्ये सुरुवात झालेली आहे आमच्या अगस्त्याच्या एका छान अशा प्रोडक्टने. अगस्त्याला जे आवडत नाही ना ते सामान मी आणलेलं आहे. म्हणजे अगस्त्याला नवीन कपडे घालायला अजिबात आवडत नाही, तीच जी त्याची घिसीपिटी कपडे आहेत ना तीच त्याला पाहिजे अंगावर. इवन मी जरी असं आता आज नवीन हे टी शर्ट घातले तर माझं टी शर्ट सुद्धा बघून तो रडतोय. म्हणजे त्याला जे त्याची नेहमीची नजरेतली जी कपडे आहेत ना ती सोडून जर दुसरी कुठली कपडे बघितली त्यांनी घालायचं म्हणलं की तो रडारडी चालू करतो. आणि मेन म्हणजे ना त्याला बरं पण नाहीये, दोन तीन दिवस झालं ताप आहे. अगोदर सानवीचा नंबर झाला, सानवी चार पाच दिवस तापाने आजारी होती आणि इतका तिला त्रास झाला आणि तिच्यामुळे मला सुद्धा त्रास झाला. कारण या मुलांची दुखणं का दुखणी काढणं ना म्हणजे आपल्याला दुखणं येणं असं आहे ते. मुलांची दुखणी काढता काढता आपण नक्की आजारी पडतो आणि मला तर ते होतच, कारण सानवी ना एवढा औषधं गोळ्या वगैरे खायला एवढा त्रास देते ना, आणि त्याच्यात तिचं हे दुखतंय ते दुखतंय सतत ती सांगत राहते ना, तर त्याच्यामुळे आपण पण असं इमोशनली डाऊन होतो. आणि तिचं बरं झालं, एकच दिवस झालं लगेच याचा नंबर, याला सुद्धा मग काल परवापासून ताप, आज थोडासा बरा आहे पण थोडं जरा तरी पण जरा डाऊनच आहे. आणि त्याच्यासाठी शॉपिंग केलेली मला तुम्हाला दाखवायची आहे. हे बघा, दाखवलं तरी तो रडतोय. हे छान असे शर्ट्स मी meeshoवरून ऑर्डर केले होते, टी शर्ट तुम्हाला असे दाखवते बघा, असं मस्त आहेत, त्याच्यावर अशी डिझाईन आहे. पुढे ना मला जास्त असं हे नको होतं चित्र, कारण हे चित्र नाही का असं थोडंसं रब्बरचं असतं आणि हे नंतर नंतर खराब होऊन जातं, जेव्हा आपण इस्त्री वगैरे करतो ना तेव्हा ते चिकटतं. तर असे छान असे टी शर्ट्स आहेत बघा, असे छान असे टी शर्ट. आता मलाच लावून दाखवते, त्याला लावून दाखवलं तर तो रडणार. तर अशा प्रकारे छान असे टी शर्ट आहेत, ठेवायला जागा नाही. आ हे बघा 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 बघ किती छान टी शर्ट आहेत. वाव, हाती राजा हाती राजा आहे ना. हा, तर तीनशे तेहतीस मध्ये असे चार टी शर्ट आलेले आहेत, एज प्रमाणे आहे आणि meeshoवरून ऑर्डर केलेले. क्वालिटी खूप छान आहे, कलर बघू शकता तुम्ही, पिवळा आलेला आहे. अगस्त्य अगस्त्य रडू नको. अंकल आंटी म्हणतात की का रडतो, अंकल आंटी म्हणतात का रडतो बाळ तुमचं. अंकल आंटीने सांग कुठं बाऊ झालं तुला, बाऊ दाखव बाऊ दाखव बाऊ दाखव, कुठं बाऊ, हा कुठं बाऊ झालं दाखव दाखव. पायाला बाऊ झालं ना इथं, पायाला बाऊ झाला ना. त्याला मगाशी मच्छर चावला आणि तो एवढे पाय खाजवतो ना, त्याच्यामध्ये नखाने अक्षरशः त्यांनी रक्त काढलं आणि रक्त जेव्हा आलं ना तर त्यांनी रक्त हा प्रकार पहिल्यांदाच बघितला बॉडीमधून आलेला, घट्ट घट्ट असं रक्त आलं तर म्हणतोय जाम आला जाम. <laughs> तर सानवी रोज नाश्त्याला वगैरे असं ते जाम खाते ना, किसानचा रेड कलरचा मिक्स फ्रूट जाम. तर त्या रक्ताला बघून त्याला वाटलं जामच आहे, तर तो म्हणतो जाम आला जाम आला. <laughs> है ना बाबू, काय आलं? जॅम जॅम आला होता ना बाऊमधून. आणि हे शर्ट आता बघा, ह्याच्या दुखण्याच्या ह्याच्यात मला सांगायचंच विसरले, हा ब्ल्यू कलर आहे, हा मस्तपैकी लाईट ग्रीन कलर आहे, त्याच्यावर छान असे एक छोटीशी डिझाईन आहे. पावसाळ्यामध्ये ना आता इतक्या पॅन्ट लागतात ना, तर ह्या आठ पॅन्ट आहेत बघा, तीनशे पासष्ट रुपयाला एवढ्या आठ पॅन्ट बसलेले आहेत. आणि कॉटन आहे प्युअर, आणि कलर बघू शकता तुम्ही, सगळे कलर आहेत जवळजवळ आठ कलर आहेत, सगळे वेगवेगळे आहेत. आणि प्रत्येकाच्या ना असं बॉटमला एका साईडला ना अशा प्रकारची डिझाईन आहे बघा, किती मस्त आहेत बघा, है ना. कलर पण किती छान आहेत आणि त्याला साईज एकदम परफेक्टली बसलेली आहे, कारण त्याला ना जी मी फुल पॅन्ट मागवल्या ना त्या खूप मोठ्या झाल्या, आणि ह्या ज्या शॉर्ट पॅन्ट आहेत ना त्या आता मी त्याला मागवलेल्या आहेत, कारण आता पावसाळ्याचे पॅन्ट्स वगैरे जरा जास्त लागतात म्हणून मी मागवलेले आहेत. बरेच दिवस झाले त्याला कपडे मागवले नव्हते, कारण तो कपडे घालतच नाही, त्याच्यामुळे बाहेर जाताना वगैरे ना त्याला घालायला कपडेच नव्हते. घरातलेच कपडे वगैरे मी त्याला साधे नॉर्मली घालते, कारण तो क्राईंग करतो, क्राईंग. <laughs> तर असं आहे, अशी आहे आमच्या अगस्तीची शॉपिंग. चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
दररोजच्या वापरासाठी मी गाईचं दूध वापरते आणि कधी कधी काय होतं ना, दूध नासून जातं आणि एक लिटरपेक्षा जर जास्त दूध नासलं ना तर असं वाटतं बापरे आता एवढ्या नासलेल्या दुधाचं काय करायचं. तर कधी कधी मी त्याचे त्याचे कलाकंद बर्फी करते किंवा डायरेक्टली मग पनीर करून टाकते. पण गाईचं दूध असल्यामुळे ना जर पनीर केलं तर एक लक्षात ठेवा की त्याच्या वड्या अशा शक्यतो पडत नाही. तर मी काय करते, त्या पनीरची आहे ना सरळ भुर्जी करून टाकते मस्तपैकी किंवा पनीरचे पराठे करून टाकते. कारण विकतचे जे पनीर असतं ते प्रॉपर म्हशीच्या दुधापासून बनवलेलं असतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नस्टार्च वगैरे पण टाकलेलं असतं. तर तुम्हाला जर प्रॉपर पनीरची भाजी बनवायची असेल त्याच्या पनीरच्या वड्या वगैरे करून तर ते त्याच्यामध्ये तुम्ही म्हशीचं दूध घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक लिटर जे नासलेलं दूध आहे ना ऑलरेडी तेच घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला विनेगर टाकायचं आहे. काय करायचं, अर्धा फुलपात्र पाणी घ्यायचं आणि विनेगर जवळजवळ चार ते पाच मोठे चमचे त्याच्यामध्ये टाकायचं आणि जेव्हा हे नासलेलं दूध किंवा साधं दूध म्हणा गाईचं गरम असतानाच त्याच्यामध्ये हे विनेगर टाकून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पनीर सेपरेट झालेलं आहे. आणि आता आहे ना हे मी पनीर एका छान अशा पातळ कापडामध्ये काढून घेत आहे. मी आज तुम्हाला पनीर दोन प्रकारे कसं बनवायचं ना ते दाखवणार आहे. एकतर पनीरचे मोल्ड विकत मिळतात बाजारामध्ये किंवा ऑनलाईन, आणि ते जर मोल्ड नसले तर आपण घरचं जे आपलं पातळ कापड असतं ना ते वापरून कसं कशा पद्धतीने पनीर बांधून ठेवू शकतो, त्याला शेप देऊ शकतो, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता बघा, ते दोन्ही पद्धती तुम्हाला आज कळणार आहे. तर इथे बघू शकता छान असं पनीर मी सेपरेटली काढलेलं आहे कापडामध्ये. आता आपल्याला हे सगळं प्रा पाणी आहे ना जे ह्याच्यातलं हे निघून जायला हवं आहे, त्याच्यासाठी आता हे कापड आपल्याला घट्ट असं बांधून घ्यायचं आहे.
आणि पनीर गाळून घेतल्यानंतर खाली जे पाणी उरतं ना तर त्याचं काय करायचं, तर ते एक तर तुम्ही पीठ मळायला वापरू शकता किंवा जर तुम्हाला नासलेलं दूध असेल तर त्याचं मात्र पीठ तुम्ही मळू नका. साधं आपलं प्लेन दूध असेल तर ते ते तुम्ही पिठामध्ये वगैरे टाकू शकता किंवा तुमच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा तुम्ही टाकू शकता, कारण दूध आपण आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने ऑफकोर्स ते स्किनला खूप चांगलं आहे. तर वेस्ट न घालवता तुम्ही ह्या पद्धतीने त्याचं जे पाणी आहे ना ते वापरू शकता. तर आता जे मी पनीर याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे एका कापडामध्ये, ते ना मी जवळजवळ दोन वेळा आपल्या एका साध्या क्लीन पाण्यामध्ये ना धुवून घेणार आहे, कारण आपण विनेगर वापरलेलं आहे हे पनीर सेपरेट करायला, तर त्याच्यामुळे पण विनेगरचा थोडासा वास असतो, थोडासा किंचित आंबटपणा असतो, तो सगळा या याच्याने निघून जाणार आहे. त्यामुळे पाणी मस्तपैकी पातेल्यामध्ये घ्यायचं भरपूर आणि ही जी पिशवी म्हणजे पोटली म्हणता येईल आपल्याला ह्या कापडाची, ती याच्यामध्ये छान अशी दोन ते तीन वेळा डिप करून घ्यायची आणि पनीर अशा प्रकारे धुवून घ्यायचं आहे. तर चला, आपलं पनीर छान असं वॉश करून झालेलं आहे पाण्यामध्ये. आता मी काय केलेलं आहे, एक स्टीलचं पातेलं घ्यायचं, त्याच्यावरती आपली रेग्युलर जी पिठाची जी चाळणी असते ना ती ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे पनीर बांधलेलं आहे ते कापड ठेवलेलं आहे. जरा बऱ्यापैकी मी स्क्वेअर शेप देण्याचा इथं प्रयत्न करते, तसं पण मी याची भुर्जीच करणार होते, पण तरी पण जरा दिसायला छान दिसावं म्हणून मी इथं थोडंसं स्क्वेअर शेपमध्ये याला सेट करून घेत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं मोल्ड वापरून देखील कशा प्रकारे आपण पनीर करू शकतो ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पण सध्या ही झाली घरगुती पद्धत, आपण साध्या नॉर्मल कापडाच्या पिश कापडामध्ये कशा प्रकारे ह्याला सेट करू शकतो हे मी तुम्हाला दाखवत आहे. गाईच्या दुधापेक्षा इथे जर म्हशीचं दूध असेल ना तर तुमचं पनीर एकदम परफेक्टली सेट होतो आणि छान असे स्क्वेअर गोळे पडतात. तर आता या कापडावर आहे ना आपण छान असं जड काहीतरी ठेवून घेणार आहे. तर जड इथे तुम्ही एक पोळपाट ठेवू शकता किंवा खलबत्ता ठेवू शकता. तर आता माझ्याकडे खलबत्ता आहे तो मी इथे ठेवून दाखवणार आहे तुम्हाला, जेणेकरून याच्यातलं सगळं जे काही आता पाणी आहे, एक्सेस वॉटर आहे ना, ते सगळं निघून जायला पाहिजे. आणि त्या कापडाला ना आपण वरनं पिळा मारतो ना तर त्याच्यावर हा खलबत्ता बसायला थोडंसं स्ट्रगल करायला लागतं, तर मी थोडंसं सांडशीचा सहारा दिलेला आहे त्याला दोन्ही बाजूने. आणि बघू शकता तुम्ही जवळजवळ दोन ते तीन तासानंतर सगळं एक्स्ट्रा वॉटर निघून गेल्यानंतर मस्त असं पनीर आपलं इथे सेट झालेलं आहे. हे पनीर आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता रात्रभर, कारण छान असं मग घट्ट अजून त्याला छान असा शेप येतो. तर बघू शकता इथे तुम्ही गाईच्या दुधापासून पनीर किंवा नासलेल्या दुधापासून इथे पनीर तयार झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे थोड्याशा पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि फ्रीजमध्ये मस्तपैकी सेट करायला ठेवणार आहे. तर चला आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. meeshoवर अशा प्रकारचा ऑनलाईन पनीरचा पनीर सेट करायचा एक मोल्ड मिळतो. तर याच्यात सुद्धा मी पनीर ट्राय केलेलं आहे, ते सुद्धा आता तुम्हाला मी दाखवणार आहे. पण प्रॉब्लेम असा झाला ना की या वेळेला सुद्धा मी गाईच्या दुधापासूनच पनीर तयार केलं, तर त्याच्यामुळे एवढं असं परत त्याच्या काही वड्या पडल्या नाही. पण तुम्ही आता नेक्स्ट टाइम मी करणार आहे म्हशीच्या दुधापासून, ते सुद्धा मी तुम्हाला एकदा परत एकदा दाखवेल.
आता इथं बघू शकता सेम पद्धतीने मी पनीर काढलेलं आहे आणि डायरेक्टली ह्याच्यात टाकलेलं आहे. आता याचा एक प्रॉब्लेम तुम्हाला सांगते, साईडनी आहे ना थोडीशी गॅप आहे या मोल्डला, तर तिथून आहे ना थोडंसं जे पनीर आहे ना ते खाली पडतं, पण एनिवे काही प्रॉब्लेम नाही, जरा बऱ्यापैकी आपण हे सेट करू शकतो. आता मी मी ह्याच्यामध्ये एक चूक केली की मी डायरेक्टली याच्यामध्ये गाळलं, पण तुम्ही काय करा, हे आहे ना पुन्हा एकदा कापडामध्येच गाळा आणि छान असं ना हाताने मळून घ्या, थोडंसं सॉफ्ट करून घेतलं आणि मग टाकलं ना की एकदम असं एकसारखं मऊसर पनीर आपलं सेट होतं. तर इथे ना थोडेसे गोळे गोळे झाले माझे, कारण मी असं नाही का मळून वगैरे नव्हतं घेतलं आणि काढताना सुद्धा ह्या मोल्डमधून काढताना सुद्धा थोडंसं मला स्ट्रगल करायला लागलं, ते काय लवकर निघलं नाही, थोडंसं सुरीच्या साह्याने मग मला ते काढावं लागलं. पण नेक्स्ट टाईम मी जेव्हा पण आता म्हशीच्या दुधाचं पनीर तयार करणार आहे ना, तर त्यावेळेला मी ती काळजी नक्की घेणार आहे की थोडंसं पनीर आपण चांगलं असं छान असं मळून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तर बघू शकता इथं तुम्ही मोल्डच्या साह्याने सुद्धा आपलं पनीर मस्तपैकी तयार झालेलं आहे. चला, घरच्या घरी दोन पद्धतीने पनीर कसं कशा पद्धतीने आपण बनवू शकतो हे मी आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे. कसं वाटले तुम्हाला ह्या दोन्ही आयडिया मला नक्की कमेंट करून कळवा. आणि बाहेर मला वाटतं जवळजवळ नव्वद रुपयाच्या आसपास दोनशे ग्रॅम पनीर मिळतं, तर जर तुम्ही म्हशीचं दूध घेतलं सत्तर रुपयाला, सत्तर पंच्याहत्तर रुपयाला म्हशीचं दूध मिळतं, त्या दुधामध्ये तुम्ही मस्तपैकी घरच्या घरी एकदम हायजीन पद्धतीने आणि कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न टाकता छान असं पनीर घरच्या घरी तयार करू शकता. मी म्हशीच्या दुधाने सुद्धा ट्राय केलेलं आहे, खूप छान प्रकारे वड्या पडतात. पण हे जसं मी तुम्हाला सांगितलं गाईचं दूध वापरलेलं आहे, त्याच्यामुळे डायरेक्टली मी भुर्जी तयार केलेली आहे. तर आपल्या चॅनलवर नेहमीच मी आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी छान असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असते, किचन टिप्स घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हाला रोजच्या तुमच्या आयुष्यामध्ये खूप त्याचा उपयोग होईल. त्यामुळे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका.
अंकल आंटीना बाय कर, बाय कर, बाय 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 कर ना अंकल आंटीना बाय कर, बाय. तर चला व्हिडिओचा इथंच मी एंड करते, कारण मुलांची काळजी घेणं पहिलं महत्त्वाचं आहे. आता त्याला औषध पाजणार आहे, खायला घालणार आहे, झोपवणार आहे आणि सानवी तीन वाजता येणार. आता वाजलंय पावणे एक, बघू शकता. आणि बाकीचं सगळं घरातली कामं वगैरे झालेली आहे, फक्त आता माझ्या बाळाचं बघायचं. ओ ना रडू नाही, रडू नाही, रडू नाही, रडू नाही, रडू नाही. चला सगळ्यांना बाय करा, बाय करा सगळ्यांना, बाय करा, बाय करा, बाय करा सगळ्यांना. बाय अंकल आंटी. चला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, काळजी घ्या, बाय बाय. फ्लाइंग किसी द्या, फ्लाइंग किसी द्या. आ <laughs> टकलू. चला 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 चला.